नमस्कार मंडळी, आज बनवलेली आहे अस्सल सातारी काळ्या वाटणातली चिकन थाळी. या चिकन थाळीची रेसिपी अतिशय सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन जे आहे ते स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घेतलेलं आहे. आता साधारण दीड किलो चिकनला मी दोन छोटे चमचे हळद घालतीये. त्याचबरोबर इकडे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट असं आपल्याला ठेवायचं आहे, कारण यापासूनच आपण आळणी पाणी तयार करणार आहोत. मीठ घालून झाल्यानंतर आता इकडे मी घरी केलेली आलं लसूण पेस्ट वापरणार आहे. साधारण दीड चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. विकतची आलं लसूण पेस्ट न वापरता शक्यतो घरी केलेली आलं लसूण पेस्ट वापरा, जेणेकरून टेस्ट बिघडणार नाही. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला इकडे घालून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आणि आलं लसूण पेस्ट चिकनला व्यवस्थित कोट झाले पाहिजेत. चिकनच्या ऐवजी तुम्ही इकडे मटण थाळी देखील बनवू शकता, सेम अशाच पद्धतीने. चिकन आता आपलं व्यवस्थित मॅरिनेट करून झालेलं आहे. आता आपण त्याला फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. दीड किलो चिकनला साधारण अंदाजे दोन पळी मी इकडे तेल घातलेलं आहे. त्यानंतर इकडे बारीक चिरलेला कांदा आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. यासाठी मी तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याला आपल्याला लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. इकडे आपला कांदा परतून आता तयार झालेला आहे. आता आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही कुकरमध्ये देखील चिकन शिजवून घेऊ शकता. दोन शिट्ट्यांमध्ये चिकन झटपट शिजते, पण पातेल्यात शिजवलेल्या चिकनमध्ये आणि कुकरमध्ये शिजवलेल्या चिकनमध्ये चवीचा मात्र फरक पडतो. आता हे चिकन आपण एकाद मिनिटभर व्यवस्थित परतून घेणार आहोत. चिकन परतून झालेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती पाणी घालून वाफेवरती आपल्याला हे चिकन दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर चिकनला स्वतःचंच असं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी सुरुवातीला आपल्याला घालायचं नाहीये. आपलं चिकन जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत इकडे मी मसाल्याची तयारी करून घेणार आहे. दीड किलो चिकनला साधारण दोन छोट्या वाट्या ज्या आहेत सुक्या खोबऱ्याच्या त्या मी इकडे घेतलेल्या आहेत.
त्याचबरोबर तीन मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते साल काढून मधून चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला डायरेक्ट गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. शक्यतो कांदा आणि खोबरं जे आहे ते अशाच पद्धतीने गॅसवरती डायरेक्ट भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो काळा मसाला आहे तो छान तयार होतो. साधारण मीडियम गॅसवर पाच सात मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कांदा आणि खोबऱ्याला काळसर रंग आला पाहिजे. इकडे ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे आणि आता हे आपण चिकनमध्ये घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण झाकणावरती पाणी ठेवणार आहोत आणि अशाच याच प्रोसेसमध्ये आपल्याला चिकन जे आहे ते वीस पंचवीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. इकडे आपला कांदा आणि खोबरं दोन्हीसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला भाजलेलं खोबरं जे आहे ते चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. दोन इंच आल्याचा तुकडा टेचून घालायचा आहे आणि सुरुवातीला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं आणि आलं लसूण बारीक झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भाजून ठेवलेला कांदा चिरून घालणार आहोत. त्याचबरोबर इकडे दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते चिरून घालायचे आहेत. इकडे कोथिंबिरीऐवजी मी कोथिंबिरीच्या ज्या कांड्या असतात त्या घेतलेल्या आहेत आणि त्या घालून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इकडे आपलं काळं वाटण आता तयार झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. वीस ते पंचवीस मिनिटात चिकनसुद्धा आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. या चिकनमधून आपण आळणी पाणी आणि सुक्कं बनवण्यासाठी पीस बाजूला काढून घेणार आहोत. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना आळणी पाणी हे लागतंच, त्याचबरोबर घरातील मोठ्यांना देखील हे प्यायला आवडतं. आळणी पाणी काढून झाल्यानंतर आता आपण इकडे सुक्कं बनवण्यासाठी अर्धे पीस काढून घेतलेले आहेत. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
कांदा लसूण मसाला घालून झाल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. वाटणातील खोबरं आणि कांदा आपण भाजून घेतल्यामुळे खूप जास्त आपल्याला हे वाटण परतण्याची गरज नाहीये. साधारण वाटणाला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. वाटण परतत असताना आपण याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. हा आहे काळा मसाला. काळा मसाला आजकाल किराणा माल दुकानात सहज उपलब्ध होतो. कुठल्याही कंपनीचा तुम्ही काळा मसाला वापरू शकता. त्याचबरोबर लकीचा चिकन मसाला मी इकडे वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिश्रण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर यातला अर्धा मसाला जो आहे तो आपण रश्श्यामध्ये घालून घ्यायचा आहे. शिल्लक राहिलेल्या अर्ध्या मसाल्यामध्ये आपण जे सुक्कं बनवण्यासाठी पीस काढून ठेवलेले होते ते घालून घ्यायचे आहेत. चिकन सुक्कं जे आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण सुक्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. त्यानंतर रश्श्यामध्ये जो आपण मसाला घातला तो एकजीव करून घेणार आहोत आणि जे आपलं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत. रश्श्याला आता उकळी येऊ द्यायची आहे. इकडे आपलं चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यातलं पूर्ण पाणी आटवू शकता, पण थोडाफार जो ग्रेव्ही असते ती छान लागते खायला, म्हणून मी इकडे थोडंफार पाणी ठेवलेलं आहे. वरून छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. चिकन सुक्कं इकडे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्या रश्श्याला सुद्धा उकळी आलेली आहे.
आता याच्यावरती पण आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि रस्सा एका वाटीमध्ये काढून घेऊयात. चिकन थाळीसाठी लागणारं चिकन सुक्कं, चिकन रस्सा आणि चिकन आळणी आपलं तयार झालेलं आहे. I hope आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.